सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Nanar refinery प्रकल्प समर्थकांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या रिंगणात पंढरीनाथ आंबेरकर यांच्या माध्यमातून उडी घेतली आहे. नाणार रिफायनरी समर्थनाची रोखठोक भूमिका त्यांनी रत्नागिरी लाईव्ह समोर मांडली. पाहुयात रत्नागिरी लाईव्हचा ground report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मतापुरती येतात, आम्हाला मता द्या, मता घेतल्या आणि काय पाठ फिरवले, पाठ फिरवले.
या बहुचर्चित प्रकल्पाच्या संदर्भात ज्या नाणार प्रकल्पाचं समर्थन करणारे सर्व ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत. एकूणच नाणार हा बहुचर्चित असा प्रकल्प होता. काही जणांनी ह्या प्रकल्पाला विरोध केला होता, तर काही जणांनी या प्रकल्पाचं समर्थन केलं होतं. नाणार प्रकल्प हा आपल्याला पाहिजे आहे आणि त्यासाठी जे समर्थन करणारे लोक पुढे आलीत आणि लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये त्यांनी आपल्या हक्काचा उमेदवार या रिंगणात उभा केलेले आहेत. खरं तर नाणार प्रकल्पाचं समर्थन करणारे हे उमेदवार आहेत आणि त्यांनी हे रिंगणात उडी घेतलेले आहेत. माझ्यासोबत असेच काही ग्रामस्थ आहेत जे नाणार प्रकल्पाचं अगदी जाहीररित्या समर्थन करतात. काय सांगाल, एकूणच तुमची नेमकी काय भूमिका आहे? तुम्ही जो उमेदवार उभा केलेले आहेत पंढरीनाथ आंबेरकर, तर त्यांची नेमकी भूमिका काय होती आणि कशा पद्धतीने तुम्ही मतदारांसमोर जात आहेत?
इथे जो होऊ घातलेला जो नाणार रिफायनरी प्रकल्प होता तो इथेच ह्या ठिकाणी होता. तर इथल्या स्थानिक लोकांना इथे चांगल्यापैकी रोजगार, उद्योगधंदे त्याच्यामुळे निर्माण झाले असते. जे स्थानिक जे प्रश्न आहेत, रस्ते, विकास, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज हे निकाली निघाले असते एका प्रकल्पामुळे. आज इथल्या लोकांना गावातून बाहेर ठिकाणी अन्य ठिकाणी मेट्रो शहरात, मुंबई, पुणे सारख्या ठिकाणी नोकरी उद्योगासाठी बाहेर जावं लागतं आहे. त्या स्थानिक लोकांना स्थानिक इथे ठिकाणी उपलब्ध रोजगार व्हावा ही आमची मुख्य भूमिका आहे. याठिकाणी जो प्रकल्प रद्द झाला आहे तो याच ठिकाणी इथे व्हावा यासाठी पंढरीनाथ आंबेडकरांनी स्थानिक रोजगारांच्या विकासाच्या त्यांना उद्योगधंदे मिळावे या दृष्टीने जो निर्णय घेतला आहे त्याच्याबरोबर आम्ही सहमत आहोत. असा आमचा इथे प्रकल्प व्हावा, उद्योगधंदे व्हावे आणि इथल्या स्थानिक क्षेत्राचा विकास व्हावा हे आमचं मत आहे.
मतदारांपर्यंत तुम्ही जात आहेत, मतदारांना तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही तुमची भूमिका मांडताय?
भूमिका म्हणताना आम्ही त्यांना पहिल्यांदा ते बरेच मतदार इथे दिसत नाही आहेत. बरेचसे इथे रोजगार नसल्यामुळे बरेचसे मतदार जे आहेत, तरुण जो मतदार आहे तो मुंबई पुणेसारख्या ठिकाणी बाहेर गेलेला आहे. इथे स्थानिक ह्याच्यावर फक्त जी वयस्कर मंडळी आहेत, जी पूर्वापार इथले शेतीवर अवलंबून पूर्वीपासून आहेत, पण तो शेती बागायती ही आता कमी होत चाललेलं आहे इथे. त्याच्यामुळे त्याच्यावर अवलंबून आता तरुण बाहेर जात आहे. आज इथे मुळात इथे मतदार पण कमी दिसत आहेत आम्हाला.
मतदारांचा जो उत्साह दिसायला पाहिजे तो पण दिसत नाही.
तो पण दिसत नव्हता, कारण मुळात रोजगारच नसल्यामुळे इथे तरुण दिसतच नव्हते कोण.
माझ्यासोबत असेच काही तरुण आहेत ज्यांना हा प्रकल्प हवा आहे, तर आणि या प्रकल्प हवा यासाठी त्यांनी आपला उमेदवार उभा केलेला आहे. काय सांगाल, तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका एवढीच की इथे जो रोजगार या प्रकल्पा संदर्भात जो रोजगार निर्माण होणार होता तो इथे व्हावा असं आमची इच्छा आहे आणि त्यामुळे इथे रोजगार चांगल्या प्रकारे मिळाला असता आणि इथले स्थानिक इथेच राहिले असते, मुंबई पुण्यासारख्या शहरात गेले नसते. इथले मुलांना आपली जमीन जागा शेतीवाडी करून नोकरी करता आली असती.
इथे सध्या अशी परिस्थिती आहे, कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे इथला स्थानिक तरुण इथे राहतच नाही आहे मुळात. त्यामुळे इथे स्थानिक लोकांना रोजगार मिळण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे आणि जास्त स्थानिकांना जास्तीत जास्त रोजगार कसा मिळेल या माध्यमातून आम्ही आमचा उमेदवार उभा केला आहे आणि आम्ही त्याच्यासाठी काम करणार आणि आमचं समर्थन आहे यासाठी.
वस्तुस्थिती जर का तुम्ही अभ्यास करायला गेलात तर आज आमच्याकडे 5000 एकरचं लोकांनी समर्थन दिलेलं आहे की आम्ही आमचं क्षेत्रफळ जे आहे ते प्रकल्पासाठी देण्यासाठी तयार आहोत आणि त्यांच्या स्वतःचे ID proof सकट ते समर्थन आहे. आणि भविष्यकाळामध्ये अजून 2,500 ते 3,000 लोकांचं 2,500 ते 3,000 एकरचं संपूर्ण ID सकट आमच्याकडे हे यायचं पेपर यायचे काम चालू आहे. आणि ज्या वेळेला सरकारला जी जागा अपेक्षित आहे 15,000 एकर जागा अपेक्षित आहे, 8 ते 10,000 एकर जर का सरकारला आम्ही ती जागा उपलब्ध करून दिली तर हा प्रकल्प राजापूरातून हद्दपार होऊ शकत नाही. कितीही राजकीय पक्षांनी विरोध करा किंवा काही करा, हा प्रकल्प इथे होणार म्हणजे होणार नाही, तो झालाच पाहिजे. बेरोजगाराच्या दृष्टीने प्रकल्प होणं फार गरजेचं आहे आणि तो प्रकल्प झाला तर रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्याचा विकास होईल. आज सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटनाच्या बाबतीत पुढे गेलेला आहे, रत्नागिरी जिल्हा त्या मानाने मागे आहे. आज जर का या ठिकाणी प्रकल्प आला, रोजगार निर्मिती झाली तर त्या अनुषंगाने इतर गोष्टी वाढत जातील आणि त्या कारणाने हा प्रकल्प होणं फार गरजेचं आहे. पण याचा विचार कोणी राजकीय पक्ष करत नाही, फक्त स्थानिकांना कुठेतरी वेठीस धरून त्यांचा विरोध आहे दर्शवायचा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, याच्या पलीकडे यांचा काही उद्योग नाही. आज जर का या राजकीय पक्षांच्या म्हणण्यानुसार आपण जर का बोललो की या प्रकल्पाला विरोध आहे स्थानिकांचा म्हणून आम्ही विरोध करतोय, मग हे 5000 एकर जे शेतकरी आहे ज्यांनी क्षेत्रफळ देण्याचं मान्य केलेलं आहे, ID सकट आहे, ते तुम्हाला पुरावे पाहिजे तर भविष्यकाळामध्ये आम्ही देऊ शकतो काय, मग ते मिळालं असतं का आम्हाला सांगा तुम्ही? हा माझा तुमच्यामार्फत त्या लोकांना प्रश्न आहे जे विरोध करतायत रिफायनरीला त्यांना. आणि ज्या लोकांनी आज कुठलाही प्रकल्प आला, आयलॉग जेटी आली, विरोध, एनरॉन बुडवतो म्हणून यांनी 1995 साली सांगितलं आणि हे सत्तेत आले. एनरॉन प्रकल्प जर का त्यावेळी पूर्ण ताकदीनिशी जर का आपल्या इथे चालू झाला असता तर आज अणुऊर्जा राजापूरच्या डोक्यावर बसली नसती, असं माझं वैयक्तिक मत आहे.
काय मग जर का एनरॉन तुम्ही रद्द करतो म्हणून सांगून सत्तेत आलं नाही, सत्तेत आल्यानंतर एनरॉन व्हायचा तो झाला, परंतु ज्या ताकदीनिशी तो प्रकल्प व्हायला पाहिजे होता त्या ताकदीनिशी तो प्रकल्प झाला नाही. त्या कारणाने त्या प्रकल्पापासून आपल्याला जे आउटपुट पाहिजे ते मिळालं नाही. मग ह्या प्रकल्पाच्या बाबतीत जर का जसं हे झालं, लेट झालं, त्याऐवजी लोकांना काय पाहिजे आता तुम्ही विचार करा राजकीय पक्षांनी आणि त्या डिमांड त्या कंपनीसमोर ठेवा आणि तरुणांच्या दृष्टीने विचार करा, एवढं मी तुम्हाला विनंती करेन.
माझ्यासोबत खुद्द नाणार समर्थक, रिफायनरीचे समर्थक असणारे उमेदवार पंढरीनाथ आंबेरकर माझ्यासोबत आहेत. एकूणच एक भूमिका घेऊन ते मैदानात उतरलेले आहेत. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे काय नेमकी तुमची भूमिका आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही मतदारांपर्यंत जात आहेत आणि मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो आहे.
आम्हाला सगळ्या मतदारसंघातून पूर्ण म्हणजे जो विचार करणारा जो वर्ग आहे तो त्यांच्याकडून चांगला सपोर्ट आहे. आणि आमचा एकच हेतू आहे की इथला जो बेरोजगार तरुण आहे त्यांना रोजगार जास्तीत जास्त इथे स्थानिक रोजगार कसा इथेच मिळेल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि आमचा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्याचा विकास कसा होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
एकूणच तुमची भूमिका मांडत असताना नाणारचं तुम्ही समर्थन केलं म्हणून तुमच्यावर देखील बहिष्कार घालण्यासारखे प्रकार झाले आहेत. काय तुमची अपेक्षा आहे, कशा पद्धतीचं आव्हान मतदारांना तुम्ही कराल?
मतदारांना माझं एवढंच आव्हान असेल, आजपर्यंत आपण सगळ्याच पक्षांसाठी आपण काम केलं आहे, सगळ्याच नेत्यांसाठी काम केलं आहे. आताची ही लढाई आहे ती आपली स्वतःची असणार आहे. मला जे मत देणार हे आपल्या स्वतःला मत देणार, म्हणजे बेरोजगाराला रोजगारासाठी मत देणार याच्यासाठीच असणार आहे.
खरं तर तुम्ही आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचारादरम्यान अशा काही गोष्टी समोर आल्या आहेत तुमच्या की मतदारच इथे नाही आहे, मतदारांमध्ये एक प्रकारचा उत्साह दिसत नाही आहे. बरीचशी गावं, बरीचशी खेडी ही आजही ओस पडलेली दिसत आहेत. बरेचसे इथले तरुण हा मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये गेलेला आहे. काय सांगाल, ही नेमकी काय बिकट अवस्था आहे?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज लोकसंख्या वाढते आहे, पण आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग आपल्या या मतदारसंघामध्ये दरवर्षी लोकसंख्या कमी होते. त्याचं मुख्य कारण म्हणजे इथे रोजगार नाही, रोजगाराचं साधनच नाही, त्याच्यामुळे लोक बाहेर जातात, म्हणजे पुणे, मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये जातात. ते कुठेतरी थांबावं, इथे तरुण मुलांना इथे स्थानिक लेवललाच कुठेतरी कामं मिळावीत आणि हा जो रत्नागिरी रिफायनरी जो प्रकल्प, ग्रीन रिफायनरी प्रकल्प आहे तो इथे व्हावा, ही आमची त्याच्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न आहेत.
खरं तर हे होते पंढरीनाथ आंबेरकर. एकूणच त्यांनी आपली भूमिका अगदी जाहीरपणे मांडलेली आहे. कॅमेरामॅन तांबेसह सागर चव्हाण, रत्नागिरी लाईव्ह, राजापूर.